तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे आज अण्णा डोलारे. तर अण्णा, आपल्या चहाची टेस्ट कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर टेस्ट आहे. अशी यवतमध्ये कुठंच जास्त टेस्ट नाही.
यवतमध्ये असे टेस्ट कुठंच तुम्हाला भेटणार नाही असे अण्णा म्हणतायत.
नाही. हां.
आणि अण्णा दिवसातून आहे ना जवळजवळ 5 ते 6 वेळा चहा प्यायला येत असतात.
हा, येतो. घरी चहाच पेत नाही.
5 ते घरी चहा घरी चहा प्यायचं सोडून दिलं अण्णांनी.
चहाच पेत नाही घरी मी.
आपल्या चहाची टेस्ट एवढी भारी आहे. शेठ, तुम्हाला मग चहा कसा वाटला आपला?
हां.
चहाची क्वालिटी एकच नंबर आहे. शेटने बघा, हाफ नाही, डायरेक्ट फुल चहा घेतलाय. एवढा शेटला चहा आवडतो एकदम क्वालिटीचा.
तरी साधारण दूध किती जातं दिवसाला?
आता 40 लिटर.
एवढं का?
40 जातं ना.
हां हां.
40-45च्या आसपास. तरी आता उन्हाळा आहे.
हां.
तर सीझनला नाही का, आता पावसाळा थंडी जर असेल ना तर 60पर्यंत जातं.
हां. हा का?
60.
नाही, क्वालिटी म्हणलं जाणार ना तेवढं.
क्वालिटी तशी आहे.
हो.
गर्दी बघू शकता तुम्ही. गर्दी पण आता कमी झाली थोडीशी. आत्ताच बसलो त्यामुळं व्हिडिओ काढायला चालू केले, नाही गर्दी फुल होती आता मगाशी.
हां. हम्म.
एकदम लाइटिंग बिटिंग सगळं ओके मध्ये. कारण
चहाच्या व्यतिरिक्त दुसरं काय असतं तुमच्या आयटम काय? का फक्त चहाच?
आहे की भेळ आहे, मिसळ असते सकाळ सकाळ.
हां. हां. अजून?
आणि भेळ, मिसळ, वडापाव पण चालू करू आता.
हा का? तो चहाचा रेट काय आहे? चहाचा रेट?
हाफ 10, फुल 15.
हा का?
कोणाला कमी चहा प्यायचा, अण्णा बघा दिवसातून 5-6 वेळा येतात. हाफ चहा घ्या.
हा, माझा हाफ असतो, जास्त नाही पेत मी.
हाफच ना मग.
हा.
तेच ना मग, हाफ चहा घेता ना तुम्ही मग दिवसातून 5-6 वेळा येतात म्हणल्यावर हाफ हाफ आपले ओके.
हा. हा.
त्याला दिवसातून एखाद्या वेळेस येतात ते आपले फुल चहा घेतात.
कारण चहा कारण तुम्हाला कुठं अशी क्वालिटी नाही भेटणार. चहा एक नंबर आहे. यवतला पुणे सोलापूर हायवेला आहे. कधी जर तुम्ही पुण्याला किंवा सोलापूरला जात असाल तर या यवतमध्ये नक्की तुम्ही या हॉटेलला भेट द्या, कारण चहा एक एक नंबर क्वालिटी आहे.
एकदा या.
असं तुम्हाला चहा कुठेच भेटणार नाही. एक नंबर क्वालिटी आहे.
तर मित्रांनो, हे दादा बघा आपल्याकडे लांबून आले चहा प्यायला. सर, तुम्ही कुठून आला चहा प्यायला आता?
मी राहायला दौंडच्या जवळ सोनवडीमध्ये आहे. माझं फील्ड वर्क असतं.
दौंडच्या जवळ.
मी दौंड, शिरूर, हवेली 3 तालुक्यामध्ये फिरतो. तसंही ह्या एरियामध्ये येतोच, यवतला किंवा लोणीला जरी गेलो, लोणीवरून निघालो तर पहिलं इथं येता येता चहा घेतल्याशिवाय मी घरी जात नाही. आता जाऊन घरी चहा घेणार आहे, तरीसुद्धा यांचा चहा डावलून मी जाऊ शकत नाही. कधीही आलो तर यांच्या चहाचं व्यसन लागल्यासारखं झालं मला. मी कधी आलो तर यांचा चहा कटिंगमध्ये कधीच घेत नाही, फुल घेतो. असा चहा एकदा येऊन मी तुम्हाला सांगण्याच्या पेक्षा तुम्ही स्वतःहून टेस्ट करा, मग तुम्हाला समजेल चहाची क्वालिटी काय आहे.
डायरेक्ट फुल चहा, कटिंग मध्ये नाही घेत. म्हणजे
Thank you.
तर मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्या आपल्या हॉटेलला. पुणे सोलापूर हायवेला आपलं हॉटेल आहे यवत या ठिकाणी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो, सबस्क्राईब.